Jalna जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील उरुड येथे शेततळ्यात बुडून तीन चिमुकल्याचा मृत्यू. सख्खे भाऊ बहीण आणि चुलत भाऊ असे या घटनेत मृत्युमुखी पडले आहेत. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील उरुड येथील तीन चिमुकले मुले सोमवारी गायब झाली होती. दरम्यान आज तीन जून मंगळवारी सकाळी कोनड रोडवरील त्यांच्या शेतालगत असलेल्या शेततळ्यात आढळून आले. वरुड येथील कोनड रोडवर रहिवासी असलेले जोशी कुटुंबातील यश अनिल जोशी चौदा, दीपाली रमण जोशी नऊ, रोहन रमण जोशी सात यांचा मृतात समावेश आहे. तीन मुले सोमवारी सकाळी साडेदहा वाजता महादेव मंदिर डोलखेडा रोड या ठिकाणी दर्शनासाठी जातो असे सांगून घरातून गेले होते. दरम्यान शेततळ्यातील घराजवळ असलेल्या एका शेततळ्यात पोहण्यासाठी ते गेले असावेत. मंगळवारी सकाळी त्यांचा मृतदेह पाण्यात तरंगत असताना दिसून आला. पाण्यात बुडून तिघांचाही मृत्यू झाला. चिमुकल्या लहान मुलांचा पाण्यात बुडून झालेल्या मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. यातील यश अनिल जोशी हा मुलगा खामगाव येथे शिक्षणासाठी असतो. दरम्यान उन्हाळ्यात सुट्टी असल्याने तो उरुड येथे आला होता. येत्या दहा तारखेला तो परत शाळेसाठी खामगाव येथे जाणार होता, परंतु त्या अगोदरच त्याच्या त्याच्यावर काळाने घाला घातला व घटनेने जिल्हाभरात व तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.